आहे तो पेपरमध्ये किंवा सोशल मीडियामध्ये आपल्यापर्यंत पोहोचेल, मीही पोहोचवायचा प्रयत्न करेन. त्याच्यामध्ये अनेक विषयांवरती मी लिहिलं आहे की शेतीविषयक माझं काय म्हणणं आहे किंवा महिलांसाठी मी काय करू इच्छिते, युवक इथे मोठ्या संख्येने आहेत, त्या सगळ्या प्रश्नांबद्दल मी माझी भूमिका आणि मी काय करू शकते हे त्याच्यात मी स्पष्ट लिहिलेलं आहे. दुर्दैवाने आजची आपली लोकसभेची जी निवडणूक आहे, जी आता सध्या सुरू आहे, दोन जे समोरचे उमेदवार आहेत ते ह्या विषयांवर कोणीच बोलत नाही. आमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाबद्दल कोणी बोलत नाही. इथे स्कॉलरशिपचा मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. विशेषतः अल्पसंख्य स-, स-, संख्याक समाजाच्या मुलांच्या स्कॉलरशिपचा एक मोठा विषय उभा राहिलेला आहे. महिलांच्या सगळ्या एकूणच व्यवस्थेबद्दल किंवा एकूणच त्यांना होणाऱ्या सगळ्या त्रासाबद्दल कोणी बोलत नाही. आमच्या शेतीच्या पाण्याच्या प्रश्नाबद्दल बोलत नाही. शेतमालाला भाव नाही, त्यामुळे शेती कशी एका वेगळ्या पद्धतीने करावी लागते याच्याबद्दल कोणी बोलत नाही. या सगळ्या मुद्द्यांवरती माझं काही म्हणणं आहे की मी काय करू इच्छिते, की मी काय भूमिका घेणार आहे, हे मी अगदी स्पष्टपणे त्याच्यात मांडलंय. कुठेतरी ही निवडणूक भरकटत होती, कोणीतरी मंदिराचं बोलेल, कोणीतरी श-, आम्ही कसं ब-, खोके खाल्ले बोके खाल्ले हे सगळं बोलेल, पण मूळ शिर्डीवासियांच्या सगळ्या मुद्द्यांबद्दल बोलायला कोणी तयार नाही. पण वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जेव्हा आम्ही या रिंगणात उतरले, आम्ही ते इलेक्शन पटरीवर आणायचा पूर्ण प्रयत्न केला आहे. डिरेल झालेली गाडी होती ती थोडीशी पटरीवर आणली आहे, कारण समोरचे एक असे की त्यांची गॅरंटी घेऊ शकत नाही आणि दुसऱ्या त्यांची वॉरंटी संपलेली आहे. त्यामुळे या सगळ्या उमेदवारांमध्ये आपण काय करू शकतो ही भूमिका आम्ही मांडत आहोत. मी सगळ्या कार्यकर्त्यांना हेच सांगितलंय की फार टीका टिप्पणी करायची गरज नाही, जे करायचं ते त्यांनी हाताने करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही फार भर टाकायची गरज नाही. आपण काय करू शकतो ह्याच्याबद्दल आपण प्रामुख्याने बोलत आहोत. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींबद्दल आमची भूमिका आम्ही स्पष्टपणे पुढेही मांडणार आहोत. आपण सगळे त्याला साथ द्याल. ज्या पद्धतीने रुपवते कुटुंब आणि अकोले तालुक्याचं नातं राहिलेलं आहे, हिवरगावमध्ये तर आमची सगळी कोळगे कंपनी सगळे आमच्या ओळखीचे आहेत आणि सगळ्याच नेहमीच प्रेमाने आणि अगत्याने आमच्या काम असतात. पण ह्या सगळ्या, एकूण प्रवासामध्ये जी साथ मला लाभलेली आहे त्याच्याबद्दल खरं तर मनात तुमचे आभार मानते. माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की सभा बोलवली तरी सतरा लोक आणि आज फक्त मी येणार म्हणून आपण सगळे जमलात, हे जे प्रेम आहे हे खरं तर माझी सर्वात मोठी कमाई या इलेक्शनमध्ये असेल असं मला प्रामाणिकपणे वाटतं. अकोलेच्या तालुक्याच्या सगळ्या टोकाच्या गावापर्यंत आम्ही आज गेलो होतो, तिथेही असा प्र-, प्रतिसाद आहे. आणि नेवासाच्या सर्वात शेवटी प्रवरा संगम गाव जे आहे तर तिथेही मी गेलेले आहे. त्या सगळ्या मतदारसंघामध्ये साही विधानसभा मतदारसंघ अतिशय चांगलं वातावरण आपलं आहे. आजच्याच प्र-, परिस्थितीत बघितलं आपण जिंकल्यात जमा आहोत. आता लीड किती मिळेल हे सगळं तुमच्यावरती नि-, निर्भर आहे. त्यामुळे कुठल्याही मनस्थितीमध्ये हा विचार बिलकुल करू नका. बरेचसे लोक आरोप करतायत की प-, ह्याचं मत खायला उभं राहिला, त्याचं त्याला पाडायला. ग्रामपंचायतची साधी निवडणूक असेल तुमच्या गावातली तरी कुठलाही उमेदवार पडण्यासाठी किंवा पाडण्यासाठी नाही उभं राहत. तो कशासाठी उभं राहतो? जिंकण्यासाठी उभं राहतो. मग आम्ही पण जे सगळे ते जिंकण्यासाठीच उभे राहिलेलो आहोत आणि जिंकून दाखवणार. आणि जे जिंकणार जी पण उमेदवार आम्ही आम्ही जर जिंकणार असू, मी जर इथे खासदार बनून जाणार व्यक्ती नाही, मतदारसंघातला प्रत्येक माणूस हा खासदार म्हणून पुढे वावरणार आहे, हे विश्वास आम्ही काम करत आहोत. आणि जात असताना ते रोजी होणाऱ्या कुकर प्रेशर मला निशाणी मिळाली, निशाणी खूप चांगली आहे, घरगुती आहे. घरात आपण मशाल किंवा वाण नाही, आपण काय ठेवतो, कुकर ठेवतो. प्रेशर बघत राहायचं आणि आठवण करत राहायची स्वतःला की नाही, दीदीला आपल्याला मदत करायची, ताईला मदत करायची. त्या प्रेशर कुकरच्या शिट्ट्या जोरात वाजल्या पाहिजे, समोरच्या चटल्या पाहिजेत, ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्यांकडून, माझी ही अपेक्षा माझी आहे. तेरा तारखेला जे मतदान आहे, निश्चितच ऊन खूप आहे, त्यामुळे ते मतदान करताना कृपया सगळेजण काळजी घ्या. दहा वाजेच्या आत जास्तीत जास्त मतदान करा, जेणेकरून कोणालाही उष्माघाताचा त्रास होणार नाही. लांबून बाहेर जे आपले गेलेले असतील काही मित्रमंडळी जे नोकरी किंवा शिक्षणात बाहेर गेले असतील, त्यांना आवर्जून सांगा आणि त्यांना वोटिंगसाठी बोलवून घ्या, कारण मताची टक्केवारी ही वाढली पाहिजे. मताची टक्केवारी वाढली तर आपला लीड अजून तगडा होणार आहे. एवढीच एक भूमिका मांडते. आपण सगळे थांबणार. पुन्हा एक आभार मानते. धन्यवाद.